शेतकरी मित्रांनो नमस्कार. हे पहा, हा आपला निडव्याचा प्लॉट आहे. हे पहा, डी ए पी भरून झाल्यानंतर आपण डी ए पी दोन बॅगा, युरिया दोन बॅग आणि म्युरेट ऑफ पोटॅश एक बॅग जमिनीवर टाकून दिलेला आहे. हे पहा, आपण ऊस भरणी करताना काय चुकतोय हे महत्त्वाचं आहे. एक नंबर म्हणजे जास्त खोल आपलं जे पॉवर टिलरनं जे आपण आऊत करतोय ते जास्त खोलवर जाता कामा नये, किंवा ट्रॅक मोठ्या ट्रॅक्टरनं जे आऊत करतोय ते जास्त खोलवर जाता कामा नये, कारण जास्त तुम्ही मुळं जेवढी तोडताय तेवढं आपलं जे पीक आहे ऊस ते स्ट्रेसमध्ये जातं, ताणतणावामध्ये जातं आणि त्याची वाढ परिणामी त्याची वाढ खुंटते आणि उत्पादनात घट होते. तुम्हाला मी आपल्या शेजारील अनेक आणखीन एक प्लॉट आहे, त्या प्लॉटवर तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवतो त्यांनी काय चुका केलेल्या आहेत आणि तुम्ही त्या चुका टाळण्याचा प्रयत्न करा. आणि नंतर शेवटला मी अनेक व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यावर उपाय काय आहे तोही मी तुम्हाला सांगतो. शेतकरी मित्रांनो नमस्कार. ही आपली लागण आहे आणि इथं शेजाऱ्यांचं खोडव्याचा प्लॉट आहे. हा खोडवा आमच्या ऊसाबरोबर तुटलेला आहे, म्हणजे या खोडव्याचं वय आणि आमच्या खोडव्याचं वय सेमच आहे, एकशे पाच दिवसांचं, म्हणजे साडेतीन महिन्यांचं आहे. हे पहा, यांनी काय चुका केलेल्या आहेत ते तुम्ही पाहू शकताय. एकदम खोल आऊत केलेला आहे. हे पहा, मुळं जी ॲक्टिव्ह मुळं जी आहेत ती संपूर्ण ॲक्टिव्ह मुळं तोडलेली आहेत. हे पाहू शकताय तुम्ही, जिकडं बघाल तिकडं मुळंच दिसणार आहेत तुम्हाला. आणि एक नंबर चूक झालेली आहे ही. त्यानंतर काय आहे, आता यांनी दोन दिवस झालं भरून पाणी दिलेलं नाही आहे. आज समजा तुम्ही भरणी केली की लगेच दुसऱ्या दिवशी पाणी सोडायला पाहिजे, कारण मुळं तोडलेले आहेत. आपण शॉकमध्ये त्यांचं अन्न खेचून आणणारं, पाणी पुरवठा करणारं जे आहेत अवयव ते तुम्ही तोडलेले आहात आणि तुम्ही पाणीसुद्धा त्याला लगेच देत नाही म्हटल्यानंतर ते शॉकमध्येच जाणार आहे ना, स्ट्रेसमध्ये जाणार आहे, शॉकमध्ये जाणार आहे. या चुका तुम्ही करू नका, जास्त खोल भर लावू नका. एक नंबर. दोन नंबर म्हणजे जरी लागली तर लगेच दुसऱ्या दिवशी पाणी सोडा, पाण्याचा ताण देऊ नका, नाहीतर तुमच्या उत्पादनामध्ये घट होण्याचे जास्तीत जास्त शंभर टक्के चान्सेस आहेत. त्यामुळं आणि याच्यावर काय उपाय आहेत हे मी तुम्हाला पुढच्या वे आता मी सांगणारच आहे प्रात्यक्षिक. शेतकरी मित्रांनो, हे ह्युमिक ॲसिड आहे, साधारण एक किलो आहे आणि हा गूळ आहे. पहिल्यांदा ह्युमिक ॲसिड हे पहा, असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे असं पाण्यावर. त्यानंतर गूळ टाकायचा आहे, हा गूळ टाकायचा आहे. ही प्रोसेस पहिला करायची. आज मी ही प्रोसेस करत आहे. दोन दिवसानंतर काय करायचं आहे आपल्याला, हे सोल्युशन चांगलं तयार होतं दोन दिवसानंतर आणि त्यामध्ये आय बी पाच ग्रॅम घालायचं आहे. आणि सकाळी समजा नऊला लाईट येणार आहे तर सात वाजता येऊन चार ते पाच लिटर दूध घ्यायचं आहे, ताजं दूध, चार ते पाच लिटर ताजं दूध त्यामध्ये मिक्स करायचं आहे ते आपल्या ह्या तयार झालेल्या द्रावणामध्ये. आणि त्यानंतर त्यामध्ये आय बी ए पाच ग्रॅम घालायचं आहे आणि काठीच्या साहाय्याने मिक्स करून ठेवायचं आहे. आणि दोन तासानंतर आपल्याला ठिबकमधून त्याची आळवणी घ्यायची आहे. ज्यांचं ठिबक नसेल त्यांनी पाटपाण्यातून सुद्धा सोडायला काय हरकत नाही. सत्तर टक्के सऱ्या गेल्यानंतर डायरेक्ट चा दोनशे लिटरच्या टॉकीमधून चावीच्याच चावी चालू करून ठेवून तुम्ही सोडू शकताय किंवा पंपाच्या साहाय्याने सोडू शकताय. तुम्हाला अप्रतिम असे रिझल्ट मिळणार आहेत. पहा, वाढ वाढीला जोम येणार आहे आणि जो शॉक बसलेला आहे, स्ट्रेसमध्ये जी आपली पीक गेलेलं आहे ते स्ट्रेसमधून बाहेर पडण्याचं का काम ह्युमिक ॲसिडचं आणि या I B A, humic acid, गूळ आणि दूध. पहा तुम्ही मुळंच मुळं दिसायला लागतील तुमच्या शेतीमध्ये. आणि जी तुम्ही खतं टाकताय त्या खतांचा अपटेक करून द्यायचं कार्य मुळांचं आहे. ती संपूर्ण आपली जी खतं टाकलेली आहेत ती शोषून घ्यायचं कार्य मुळांचं आहे. आणि मुळं तुम्ही चांगल्या पद्धतीनं पसर पसरवाल जमिनीमध्ये तेवढा अपटेक चांगला होईल आणि तुमच्या वाढीला जोम तितक्या पटीमध्ये येईल. पहा, मी सांगतोय ती माहिती तुम्ही तुमच्या शेतीमध्ये वाप वा वापर करा आणि रिझल्ट पाहून थकवाल तुम्ही, इतके रिझल्ट छान याचे आहेत. माझे व्हिडिओ माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.